श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत अशा शक्तीबद्दल, जी आपल्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक संकटात आणि प्रत्येक आनंदात साथ देत असते. ती शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा. आज मी तुम्हाला काही सुंदर विचार सांगणार आहे, जे तुमचं मन शांत करतील, धैर्य देतील आणि जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतील. स्वामी समर्थांचं एक एकच वचन आहे, भिवू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. आपण कुठेही असू, कितीही अडचणीत असू, हे वाक्य मनात आणलं की मन हलकं होतं. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे केवळ चमत्कार नाही, तो एक आतला आत्मविश्वास आहे. जीवनात संकटं आली की आपण घाबरतो, पण स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा, वेळ बदलते. आणि खरंच, श्रद्धा असेल तर मार्ग सापडतो. स्वामींचा विचार सांगतो की चुका मान्य करा, पण मागे वळू नका, कारण पुढचं प्रत्येक पाऊल स्वामींच्या कृपेने मजबूत होत असतं. मन शांत ठेवण्यात स्वामींचा मोठा संदेश आहे. ज्याचं काही होणार नाही त्याची चिंता करू नका. कधी कधी आपण भविष्याची चिंता बाळगतो, पण स्वामी सांगतात की योग्य वेळ आल्यावरच आपलं काम आपोआप पूर्ण होतं. जेव्हा जीवन अवघड वाटतं, तेव्हा फक्त स्वामींचं नाव जपा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हटलं की मन शांत होऊ लागतं. स्वामींचं आणखी एक सुंदर वचन आहे, धैर्य ठेवा, धावण्याची वेळ येते. यशासाठी योग्य वेळ, योग्य क्षण स्वामीच ठरवतात. कष्ट करत राहा, कारण स्वामी नेहमी कर्तृत्वाला साथ देतात. फळ देणार स्वामी आहेत, पण मेहनत करणं आपलं काम आहे. स्वामी सांगतात, श्रद्धा असेल तर चमत्कार दिसतो. खरे भक्त कधी माग मागत नाहीत, ते फक्त स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवतात. निस्वार्थ प्रेम आणि नम्रता यातच स्वामींचा खरा मार्ग आहे. आजचे हे विचार तुमच्या मनाला नक्कीच शांतता, सकारात्मकता आणि धैर्य देतील. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस प्रकाशमान होवो. शेवटी एकच सांगते, जेव्हा वाट हरवते तेव्हा स्वामी दिशा दाखवतात. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.